मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी सागरी किनारा मार्गाची पाहणी केली आहे. जुलैमध्ये सुरू होणार दुसरा भाग याची माहितीही मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी सागरी किनारा मार्गाची पाहणी केली आहे. जुलैमध्ये दुसरा भाग सुरू होईल अशी माहिती मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी यावेळी दिली आहे.
जेव्हा आम्ही कोस्टलचा एक टनेल ओपन केला त्यावेळेसच कमिटमेंट दिली होती की जुलैमध्ये हा दुसरा जो काही सी लिंकला जोडणारा पोर्शन आहे तो देखील कंप्लीट होईल आणि त्याची पाहणी करायला मी आज आलो होतो. आज पाहणी करताना मला एक समाधान देखील झालं की जवळपास अडीच हजार लोक आज काम करतायत, डे नाईट. मशिनरी आपण पाहतोय, सर्व प्रकारची मशिनरी या ठिकाणी रोड रोलर पासून सगळ्या पोकलेन पासून सर्व मशिनरी इथे काम करते आहे.